ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. झोंबडी मोहल्ला येथे मशिदीच्या समोर बेवारस बॉक्स, झोंबडी पंचक्रोशीतील परिसरात व तालुक्यात खळबळ. गुहागर तालुक्यातील झोंबडी मोहल्ला येथे मशिदीच्या समोर बेवारस बॉक्स आढळून आल्याने झोंबडी पंचक्रोशीत व परिसरात आणि तालुक्यात खळबळ माजली आहे.
गुहागर तालुक्यातील झोंबडी मोहल्ला येथे बेवारस बॉक्स आढळल्याने या परिसरात एकच खळबळ माजली आहे. या बॉक्सबाबत सध्या गावामधील नागरिकांना किंवा गावचे अध्यक्ष समीर तावडे व तंटामुक्ती अध्यक्ष सुलेमान ममतुले व झोंबडी मोहल्ल्याचे अध्यक्ष हुसेन ममतुले यांना कोणतीच माहिती नसल्याने हा बॉक्स नक्की कशासाठी आणला आहे, या बॉक्समध्ये नक्की काय आहे याची चर्चा संपूर्ण झोंबडी पंचक्रोशीतील परिसरासह गुहागर तालुक्यात सुरू आहे. झोंबडी गावचे अध्यक्ष समीर तावडे व झोंबडी तंटामुक्तीचे अध्यक्ष सुलेमान ममतुले व झोंबडी मोहल्ल्याचे अध्यक्ष हुसेन ममतुले यांनी पोलिसांशी संपर्क साधला आहे. या बॉक्समध्ये नक्की काय आहे हे पोलीस आल्यावरच समजेल. सध्या तरी या परिसरात एकच खळबळ माजली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.